मिनिटं कमी केली जातील, याची तुम्ही सगळ्यांनी आदेशाचे पालन करायचंय.
धन्यवाद सर. या ठिकाणी मी प्रथम सन्माननीय पाली नगरपंचायत सन्माननीय उपनगराध्यक्ष सन्माननीय आरिफभाई मनियार यांना विनंती असेल की आपण या ठिकाणी संबोधित करायचं आहे.
ज्या गोष्टीची सुधागड तालुक्यात अत्यंत आवश्यकता होती ती आपण साऱ्या फौजी मंडळींनी आजी माजी सैनिक कल्याणकारी प्रतिष्ठान करून निश्चितपणानं पूर्ण केलेली आहे. त्याबद्दल आपल्याला साऱ्यांना, ज्यांच्या हातात देश, ज्यांच्या हातात आम्ही सारे सुरक्षित आहोत, आपण सारे सुरक्षित आहोत, पूर्ण देश सुरक्षित आहे, अशा फौजी मंडळींना सर्वप्रथम मी धन्यवाद देतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे आम्हा साऱ्यांचे नेते, भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य आदरणीय राजेशभाई मपारा, सुधागड तालुक्याचे अध्यक्ष श्रीकांतभाई ठोंबरे, तालुक्याचे सरचिटणीस आदरणीय नरेशभाई खाडे, पाली नगरपंचायतीचे आमचे नेते आणि नगरसेवक आदरणीय परागभाई मेहता, उपस्थित देसाई साहेब, तिथे पलीकडे डिगे काका, वालगुडे मामा, अरविंद भाऊ दंत आणि आमचे ठाणे जिल्ह्याचे नेते भारतीय जनता पार्टीचे आणि कबड्डीवर अधिक आणि विशेष प्रेम असणारे आदरणीय रमेशभाऊ सागळे, आणि कदाचित सांगायला ह्या व्यासपीठावर हरकत नाही की कदाचित सुधागडची मान उंचावणारे भविष्यातले ठाणे महानगरपालिकेचे नगरसेवक देखील. त्याचप्रमाणे आमचा मित्र केतन देसाई, अत्यंत उत्कृष्ट असणारा निवेदक अलंकार मनवी, सुशील गुरुजी खाडे आमचे मित्र, उपस्थित कबड्डीचे प्रेमी, वेगवेगळी जिल्ह्याभरातून येणारे संघ, तुम्हाला सांगायला हरकत नाही, वेगवेगळ्या मंडळांच्या वेगवेगळ्या गावांच्या कबड्ड्या भाऊ होतात, पण आम्हा साऱ्यांना आज आजी माजी सैनिक कल्याणकारी प्रतिष्ठान ह्यांनी प्रथम हा माझ्या दृष्टीने हा पहिला फौजी चषक या तालुक्यातला आहे, ह्याकरता आम्ही सारी मंडळी आपल्याला धन्यवाद देतो. कारण काही झालं म्हणजे राजकीय नेते असतील, वेगवेगळ्या प्रशासकीय यंत्रणा असतील, संपूर्ण देश असेल, संपूर्ण देशाची वेगवेगळी ताकद असेल, तर हे सगळं व्यवस्थित काय तर हे तुम्ही फौजी मंडळी सरहद्दीवर आहात म्हणून हे सारं शक्य आहे. आणि त्याकरता म्हणजे आपले आभार, आपले म्हणजे काय म्हणतात त्याला की आपण काय पद्धतीने जगता हे आम्ही वेगवेगळ्या म्हणजे वेगवेगळ्या गोष्टी जेव्हा होतात, युद्धसदृश परिस्थिती येते, तेव्हा सियाचीन सारख्या प्रांतात आणि काश्मीर सारख्या प्रांतात आपण जीव जाणार आहे तरी आपण जीव देऊन आमचं रक्षण करता, ह्याकरता पुन्हा पुन्हा मी आपल्या साऱ्या फौजी मंडळींचा धन्यवाद व्यक्त करतो. निश्चितपणानं एक गोष्ट सांगायला लागेल, म्हणजे आपलं शत्रू राष्ट्र असं म्हणतात की ज्याला आटा देखील भिकेच्या स्वरूपात इतर राष्ट्राकडनं मिळतो, म्हणजे 200 रुपये किलो जिथे आटा आहे, जे देश स्वतःच्या स्वतःच्या अकलेनं स्वतःच्या कर्तृत्वानं एक सुई बनवत नाही, तो देश यांनी मधल्या काळात आपल्या काही कुरापती काढल्या. पहलगाम सारख्या ठिकाणी जेव्हा धर्म विचारून आपल्या गोरगरीब निष्पाप जनतेला मारलं गेलं, 27-28 लोकांना मारलं गेलं, त्यावेळेला आम्ही सगळे मोकळेपणाने बघत होतो की काही रील्स फौजी मंडळींच्या येत होत्या आणि त्याच्यात ते सांगत होते की धर्म बता के आपने मारा है, हम लोग आ रहे हैं अपना धर्म बताने. फौजीचा धर्म दाखवायला ज्या पद्धतीनं आपण बघत होतो, ट्रेन असतील, बस स्टँड असतील, विमानं असतील, म्हणजे ज्या पद्धतीने आम्ही काही घटनाही बघितल्या की 4 दिवसापूर्वी लग्न झाले आणि ओळ्या हळदीनं आमचा फौजीबाई आमचं रक्षण करण्याकरता तिथे ज्या पद्धतीनं लगोलग जात होता, स्वतःच्या घरातलं कार्य आटपून स्वतःचं लग्न आटपून, आम्ही ऋणी आहोत आपल्या, म्हणजे आम्ही सारे देशवासी आम्ही आपले ऋणी आहोत. या निमित्तानं एकच गोष्ट सांगतो की ह्या फौजी मंडळीचं ऋण या देशावर काका गव्हाण काका कधी फिटणार नाहीत, कधी फिटले नाहीत. आणि उण्यापुऱ्या 2-4 दिवसातच म्हणजे ज्या पाकिस्तानने हेकडी केली होती त्या पाकड्यांना 2 दिवसातच कळलं की आपलं एक साधं काय म्हणतात त्याला, एक साधा ड्रोन देशाच्या सीमेच्या पलीकडे येऊ शकत नाही. ही सारी आपल्या साऱ्यांची किमया आहे. ह्याकरता आम्ही आपले ऋणी आहोत. आणि निश्चितपणाने सांगतो की जेव्हा जेव्हा म्हणजे फार काही बोलत नाही, मी खूप लहान कार्यकर्ता आहे, खूप लहान माणूस आहे, माझं एक आवडतं वाक्य आहे ते मात्र जाता जाता एवढंच सांगतो की 2 गोष्टी आहेत. तिरंगा रॅलीचा उल्लेख राजेशभाई आपण करावा अशी माझी आपल्याला विनंती आहे. पण एकच गोष्ट जाता जाता सांगतो, आपण खूप मोठी मंडळी आहात, धीराची मंडळी आहात, धीरोदत्त मंडळी आहात. आपल्याकडून बघून जगणं आम्ही सगळे शिकतो, पण कुठलंही कार्य जे असतं ते अक्षरशः रामसेतू सारखं असतं. म्हणजे रामसेतू उभं करणं कठीण कार्य मानतो आपण धार्मिकदृष्ट्या, तर हनुमानाची भूमिका घ्यायला राजेशभाई सारखी मंडळी आहे, नरेश खांडे सारखी मंडळी आहेत, अंगदाची भूमिका घ्यायला रमेश भाऊ सारखी मंडळी आहेत, श्रीकांत भाऊ आहेत, अरविंद भाऊ आहेत, पराग भाई आहेत. पण एवढंच निश्चितपणाने सांगतो, जेव्हा जेव्हा फौजी मंडळी या सुधागड तालुक्यात, माझी काही फार लायकी नाही, पण जेव्हा जेव्हा तुम्ही फौजी मंडळी या सुधागड तालुक्यात काही संकल्प कराल, काही काम करायला उभं करण्याकरता उभं कराल, तेव्हा मी निश्चितपणाने सांगतो, मी माझ्या पात्रतेप्रमाणे जय श्रीराम म्हणत खारुताईची एक ओंजळभर मूठ घेऊन आपल्या साऱ्यांसोबत उभा असेल, एवढंच अभिवचन या निमित्तानं देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच खूप खूप धन्यवाद आरिफभाई मन्यार.
धन्यवाद. चला मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला पुढील पुकार देतोय. मैदान क्रमांक 1 करिता यापुढे होणारा सामना असेल जय हनुमान रासळ विरुद्ध नारकोळी पनवेल. आपण तयारीत राहायचं आहे. जय हनुमान रासळ विरुद्ध नारकोळी पनवेल मैदान क्रमांक 1. तर मैदान क्रमांक 2 वायुसुत ओढांगी विरुद्ध आर्यन स्पोर्ट्स क्लब कर्जत आपण तयारीत राहायचं आहे. वायुसुत ओढांगी आर्यन स्पोर्ट्स क्लब कर्जत आपल्याकरिता दुसरा पुकार मैदान क्रमांक 2 वरती यापुढे होणारी लढत.
या ठिकाणी मी विनंती करेल की आमचे मार्गदर्शक त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य सन्माननीय राजेशजी मपारा साहेबांना विनंती असेल की आपण या ठिकाणी आम्हाला संबोधित करायचं आहे.
दोन्ही ग्राउंडवरचे सामने थोड्या कारणासाठी थांबलेले आहेत, तर माझी सगळ्या प्रेक्षकांना आणि खेळाडूंना विनंती आहे की आपण सगळे मिळून एक घोषणा देऊ. बोलो भारत माता की, भारत माता की, वंदे. आजी माजी सैनिक कल्याणकारी प्रतिष्ठान सुधागड चे आमच्या सगळ्यांचे आदरणीय, ज्यांचा आदर्श आम्ही आमच्या पुढच्या पिढीला सांगतो, ते माझे सर्व सैनिक बांधव, पाकिस्तान सोबत झालेल्या तत्कालीन परिस्थितीमुळे आपण काही मंडळींना आजी सैनिकांना सुद्धा इथे येण्यासंदर्भात आमंत्रित केलं होतं, पण आजच्या ह्या कंडिशनमुळे माझ्या माहितीप्रमाणे येणारी बरीच मंडळी ड्युटीवरती अडकल्यामुळे येऊ शकलेली नाहीत. त्यांना सुद्धा मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. सुधागड तालुक्याच्या कबड्डीच्या इतिहासामध्ये तुम्ही एक सर्वांनी एकत्र येऊन एक मानाचा तुरा खोवल्याबद्दल सुधागडचा एक सर्वसामान्य नागरिक म्हणून मी तुमचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आयुष्याचा अतिशय तारुण्याचा काळ जो सुवर्ण काळ म्हणून लिहिला जातो आणि बरीचशी मंडळी, बरीचशी तरुण मंडळी स्वतःच्या ऐहिक सुखामध्ये रममाण असतात, त्या वयामध्ये तुम्ही सगळ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने ज्या देशाला आपण भारत माता म्हणतो तिची सेवा केलेली आहे, त्याबद्दल शब्दामध्ये तुमचे ऋण आम्ही कधीच व्यक्त करू शकत नाही. पण इथे आल्यानंतर तुम्ही सर्वजण एकत्र येऊन ज्या पद्धतीने हे प्रतिष्ठान स्थापन केलेलं आहे त्याबद्दल खरंच तुमचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. एकच सांगतो, या प्रतिष्ठानला आज तुम्ही या सामन्यांच्या निमित्ताने सर्वसामान्य लोकांपर्यंत आणि सुधागड वासियांपर्यंत ह्याची माहिती या निमित्ताने झालेली आहे. पण येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या ठिकाणी देशाच्या हितासाठी, समाजाच्या हितासाठी तुम्ही मंडळी पुढाकार घेऊन जे जे काही कार्य कराल त्या प्रत्येक कार्यामध्ये व्यासपीठावर असलेली आम्ही सगळी मंडळी निश्चितपणे सहभागी राहू आणि आम्हाला सगळ्यांना सहभागी करून घ्यावं अशी माझी तुम्हाला सर्वांसोबत नम्रतापूर्वक विनंती राहील, कारण ते आम्ही सर्वजण आमचं भाग्य समजू. आज कबड्डीचे सामने आहेत, जिल्हास्तरीय सामने आहेत. माझ्या माहितीप्रमाणे अजून प्रथम फेरी सुरू आहे. सामने सुद्धा अतिशय देखणे चालू आहेत. माझे सर्व खेळाडूंना विनंती आहे की इथे सर्व माझ्या सैनिक बांधवांनी अतिशय चांगल्या पद्धतीचे पंच इथे उपलब्ध केलेले आहेत, ज्यांना अतिशय उच्च दर्जाचा अनुभव आहे. त्या जोडीला आंतरराष्ट्रीय स्तरावरती काम केलेले आणि माजी सैनिक असलेले आमचे आपटवण्याचे शिंदे काका सुद्धा इथे आहेत, भगवानजी इथे आहेत. मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन, हा खेळ आहे, खेळामध्ये हार जीत चालू राहणार आहे, पण तुमची खेळाडू मनोवृत्ती तुम्ही सगळ्यांनी या क्रीडांगणावर दाखवावी अशी आमच्या व्यासपीठावरच्या सर्व मान्यवरांच्या वतीने सुद्धा मी तुम्हाला मनापासूनची विनंती करतो. आजी माजी सैनिक कल्याणकारी प्रतिष्ठानच्या वतीने माझी अपेक्षा राहील, 15 ऑगस्ट आहे, 26 जानेवारी आहे, ह्याला धरून संलग्नतेने आपण सर्व मंडळींनी समाज हिताचे जे जे काही कार्यक्रम करावेत त्या कार्यक्रमाच्या सोबत आम्ही सगळी मंडळी निश्चितपणे राहू. तुमचा सर्वांचा सन्मान या समाजामध्ये तुमचं स्थान एका वेगळ्या उंचीवर राहण्याच्या दृष्टिकोनातनं आम्ही कायमस्वरूपी प्रयत्नशील राहू. तुमच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये ज्या ज्या ठिकाणी तुम्ही अपेक्षित धराल त्या प्रत्येक अडचणीच्या वेळेला असो, सुखामध्ये असो, दुःखामध्ये असो, आम्ही सगळी मंडळी अतिशय आनंदाने तुमच्या सोबत राहू असा शब्द या निमित्ताने तुम्हाला सगळ्यांना देतो. या व्यासपीठावर येण्याचं भाग्य तुम्ही आम्हाला सगळ्यांना दिलं. या व्यासपीठावर एका माजी सैनिक बांधवाने आमचा सन्मान केला, हे आमच्या आयुष्याच्या दृष्टीने खूप ऊर्जा देणारा विषय आहे. कारण राजकारणात समाजकारण काम करत असताना देशप्रेमासाठी सुद्धा आम्ही मंडळी काम करत असतो. आमच्या मनामध्ये कायम वाक्य असतं की प्रथम राष्ट्र, मग पक्ष आणि शेवटी स्वतः. या विचारधारेप्रमाणे काम करणारे आम्ही मंडळी जेव्हा तुमच्यासारखी मंडळी आमच्या पाठीवरती मायेची शाल पांघरता ते आम्हाला सुद्धा खूप अभिमानास्पद असतं. अशाच पद्धतीतलं प्रेम तुमच्या सगळ्यांचं आमच्या सर्वांच्या पाठीशी कायमस्वरूपी राहावं, एक सकारात्मक ऊर्जा तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून आम्हाला सगळ्यांना मिळत राहावी अशी अपेक्षा या निमित्ताने तुमच्या सगळ्यांच्याकडनं मी व्यक्त करतो. या सामन्यामध्ये खारीचा वाटा उचलण्याचं भाग्य तुम्ही आम्ही सगळ्यांना दिलं आणि जो काय आमचा मान सन्मान केला त्याबद्दल तुमचे मनापासून ऋण व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
माझं हे भाषण संपवल्यानंतर सर्व माझ्या बांधवांना, माझ्या सैनिक बांधवांना, माझ्या आजूबाजूला उपस्थित असलेल्या माता भगिनींना आणि कबड्डी प्रेमींना आणि सर्वसामान्य नागरिकांना मी या व्यासपीठावर आवाहन करतो की ऑपरेशन सिंदूर झालं ते कायमस्वरूपी चालू होतं, त्याच्या माध्यमातून आपल्या देशाने आपली सैनिकी ताकद, तिन्ही दलाची ताकद ही संपूर्ण जगाला दाखवलेली आहे. त्या माझ्या ऑपरेशन सिंदूरमध्ये काही जवान शहीद सुद्धा झालेले आहेत, त्यांच्याबद्दल आपण भावपूर्ण श्रद्धांजली वाहत आहोतच. पण ह्या सर्व जे सैनिक बांधव आज सुद्धा आपल्या बॉर्डरवरती आपल्या देशाचं रक्षण करत आहेत, त्या सर्व सैनिकांचं आणि त्या सैनिकांच्या पाठीशी उभा असणाऱ्या त्यांच्या कुटुंबांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी सर्वसामान्य सुधागड वासियांच्या वतीने येणाऱ्या आठवड्यामध्ये आपण याच माझ्या आजी माजी सैनिकांच्या नेतृत्वाखाली तिरंगा रॅली करायला मागत आहोत. कृपया सर्वांनी इथे लक्ष द्यायचंय. आपण तिरंगा रॅली करायला मागत आहोत. सुधागड तालुक्याचं प्रमुख ठिकाण म्हणून पाली शहरामध्ये आपली तिरंगा रॅली होणार आहे. भारत मातेचं रक्षण करणाऱ्या माझ्या सर्व सैनिक बांधवांना त्यांची ऊर्जा वाढावी म्हणून, त्यांच्या कुटुंबियांचं मनोधैर्य वाढावं म्हणून ही तिरंगा रॅली होणार आहे. माझी या व्यासपीठावरनं तुम्हाला सगळ्यांना नम्रतापूर्वक विनंती आहे की जास्तीत जास्त भारतीय नागरिकांनी या रॅलीमध्ये सहभागी व्हावं. योग्य वेळी आपल्याला तारीख, वेळ आणि ठिकाण कळवण्यात येईल. आपण सर्वांनी या रॅलीमध्ये सहभागी व्हावं अशी आम्हा सगळ्यांच्या वतीने विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
नक्कीच खूप खूप धन्यवाद राजेशजी मपारा साहेब. नक्कीच या ठिकाणी सर्व रसिक प्रेक्षक सुधागड वासियांना आवाहन करू इच्छितो की आपण आत्ताच राजेशजी मपारा साहेबांना जे आवाहन केलं की तिरंगा रॅलीमध्ये आपण जास्तीत जास्त सर्वांनीच सहभागी होऊन आपल्या तिरंग्याचा त्या ठिकाणी सन्मान करायचा आहे. खूप खूप धन्यवाद साहेब, राजेशजी मपारा साहेब, thank you.
चला, तिसरा व अंतिम पुकार, वायुसूत ओढांगी विरुद्ध आर्यन स्पोर्ट्स क्लब कर्जत. आपण मैदान क्रमांक 2 कडे चला. वायुसूत ओढांगी विरुद्ध आर्यन स्पोर्ट्स क्लब कर्जत, आपल्याला विनंती, आपण मैदान क्रमांक 2 कडे चलायचं आहे. आपल्याकरिता हा तिसरा व अंतिम पुकार असेल.
धन्यवाद. या ठिकाणी आज मात्र ओके, धन्यवाद सन्माननीय राजेशजी मपारा साहेब, श्रीकांतजी ठोंबरे, आरिफभाई मनियार, परागभाई मेहता, आपल्या सर्वांचं या ठिकाणी धन्यवाद. आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिलात. या वेळेस मात्र टॅकल केला जातोय Raj Thakur
Hello check, hello check, hello check.
आणि
Midline Karjat, midline Karjat संघाचा जर कोणी प्रतिनिधी.
स्वयंभू हनुमान चिवे या संघाच्या मैदानावरती एक जबरदस्त असा खेळाडू, ज्या खेळाडून अनेक मैदानं गाजवली, असा एक हरहुन्नरी खेळाडू म्हणून ज्या खेळाडूची ओळख आहे असा राकेश ठाकूर या ठिकाणी उपस्थित आहे. मी सर्व रसिक प्रेक्षकांना आवाहन करेन की एकदा जोरदार टाळ्या राकेश ठाकूरसाठी. आज पुन्हा एकदा मैदानात कमबॅक केलेला आहे. या ठिकाणी सुस्वागतम, शुभ स्वागतम. या ठिकाणी सन्माननीय नंदू सुतार साहेबांचं या ठिकाणी आगमन होतोय. पाली पंचायत समिती सभापती म्हणून कर्तव्यदक्ष ज्या व्यक्तिमत्वानं जबाबदारी पार पडली असे सन्माननीय नंदू सुतार साहेबांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. धन्यवाद सन्माननीय राजेशजी मपारा साहेब.
आता आता सन्मान असा होणार आहे आमच्या सुधागड तालुक्यामध्ये. आमचा सुधागड तालुका कुठल्याच बाबतीमध्ये कमी नाही. विशेषतः कबड्डी खेळामध्ये आमच्या तालुक्याचं नाव उज्ज्वल केलं असे खेळाडू इथे आलेले आहेत आणि त्यांना खास आम्ही गौरवण्यासाठी बोलवलं आहे. आता अलिबागच्या मोठी लीग झाली, या लीगमध्ये आमच्या भैरवनाथ संघ वावे संघाचा खेळाडू गौरव हिरडेकर याची निवड झाली होती आणि तो अतिशय उत्कृष्ट खेळला आणि सध्या आमच्या सुधागड तालुक्यामध्ये अतिशय त्या खेळाडूंनी म्हणजे उत्कृष्ट खेळाडूंचा प्रेक्षकांचं मनोरंजन केलंय. असा उत्कृष्ट खेळाडू गौरव हिडेकर याचा सन्मान मी विजय तोटे साहेब यांच्या हस्ते का सांगतोय. ठीक आहे करा, ठीक आहे. नेक्स्ट खेळाडू ज्यांनी महाराष्ट्र राज्यातील रायगड जिल्ह्यामध्ये सिलेक्शन झालं होतं आणि महाराष्ट्र राज्याची युवा लीगमध्ये यांचा निवड झाली होती, असा रासा संघाचा अथर्व नरेश खाडे. अथर्व नरेश खाडे आपण याने आपला सन्मान स्वीकारायचा आहे. अथर्व, हा, अथर्व नरेश खाडे. अरे कुठे खेळाडू म्हणत मग सांगितलं बरं. समाधान मोरे, समाधान मोरे आहे का कुठे? समाधान मोरे, अथर्व खाडे आले. 2 दिवस होत आहे. अरे सलार तिघांना मग सांगितलं जाऊ नका कुठे, कुठे गेले सगळे खेळाडू? अथर्व, समाधान आणि गौरव विडेकर. गौरव लाईन मॅन आहे. स्वप्नील, स्वप्नील बिलारे.
या ठिकाणी उपस्थित.
चला मित्रांनो, मैदान क्रमांक 2 रिकाम होते, त्या ठिकाणी आपण त्वरित ताबा घ्या. Vayusut Odangi Aryan sports club Karjat, Vayusut Odangi Aryan sports club Karjat. तर मैदान क्रमांक 1 करिता दुसरा पुकार जय हनुमान रासळ विरुद्ध नारकोळी पनवेल. आपण मैदान क्रमांक 1 कडे चला. आपल्या.